मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आता निरूपाला ओरडतो की मी एवढं काहीही केलेलं नाही आहे, आता जर तू जास्त बोललीस ना मग बघच, असं म्हणून तो सुद्धा आता खूपच भडकतो. त्यावेळी आता सुधाकर राव म्हणतात की सत्यजित, अरे बाळा तू आता तरी गप्प बस ना. तेवढ्यातच पंकज आणि त्याचबरोबर देविका हे सुद्धा तेथे येतात आणि सत्याकडे पाहतच राहतात. तर आता सुधाकर रावांनी सांगितल्यामुळे सत्या यावेळी तरी शांतच बसतो. त्याचवेळी आता मम्मा काय झालं ग असं पंकज विचारतो. तेव्हा आता निरूपा म्हणते, बघा बघा या सगळ्यांनी काय वाट लावली आहे ना, तुम्ही बघाच जरा. मग आता पंकज हसतो आणि म्हणतो की यात नवीन तरी काय आहे, कारण वाट लावण्यासाठी तर याने जन्म घेतलाय. तेव्हा सत्या, सुधाकर राव आणि मीराला खूपच वाईट वाटतं की सत्याला हा लागला पुन्हा बोलायला. पुढे आता पंकज विचारतो, पण आता केलं तरी काय त्याने? त्याचवेळी निरूपा सांगू लागते, अरे रिटायरमेंटच्या कार्यक्रमामध्ये याने काय केलं होतं तुला माहीत आहे ना, त्या साहेबाच्या कानाखाली ठेवून दिली होती. तेव्हा पंकजला आता ते सर्व प्रसंग आठवू लागतात की कशा प्रकारे त्या ढवळे साहेबाच्या कानाखाली सत्याने मारली होती. तेव्हा निरूपा आता सांगू लागते की अरे तेव्हा जे काही घडलं होतं ना असंच आत्तासुद्धा काहीतरी घडलं असेल, म्हणजे आत्तासुद्धा त्याने साहेबाला काहीतरी केलंच असेल, म्हणूनच साहेब भडकला आणि पेन्शन आता काही मिळणार नाही असं म्हणताय, रिटायरमेंटची अख्खी पुंजी होती तेवढी आता जाणार, असं म्हणून निरूपा काही पण बोलू लागते. तेव्हा पंकज आता टाळ्याच वाजवतो आणि म्हणतो, वा वा खूप छान काम केलं या पनवतीने. अरे इतके दिवस तू मला बोलत होता ना पैसे घेतले पैसे घेतले, आता याने केलंय ते काय केलं काय याने, आता बोला ना काहीतरी, असं म्हणून तो सुधाकर रावांना जाब विचारतो. पुढे आता पंकज म्हणतो की मी तर म्हणतोय याला ना घरातून आता हाकलवूनच द्या. तेव्हा मीराला, सत्याला आणि सुधाकर रावांना मोठा धक्का बसतो. पुढे आता निरूपा म्हणते, नाहीतर काय, घरातली घाण नुसती आमच्या आनंदावर पाणी घालायची याला लहानपणापासनं सवयच आहे. अरे तू गुन्हेगार आहेस ना ते तेव्हा सिद्ध झालं होतं. अरे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात आणि तुझे कुठे दिसले तर जेलामध्ये. अरे तुझ्या पायी आम्हाला सगळं भोगावं लागलं होतं आणि अजूनही भोगतोच आहे, आणि जोपर्यंत तू या घरात आहेस ना तोपर्यंत तर भोगावंच लागणार आहे. तेव्हा पंकज आता रागातच म्हणतो, असलाच आहे हा फालतू. तेव्हा आता सत्या काहीही बोलत नाही. हे पाहून आता निरूपा विचारते, काय रे आता का गप्पा आहेस एवढा तू? अरे बघावं तेव्हा नाकाचा शेंडा तुझा लाल असतो ना. आता झालं जरी काय तरी मी तुम्हाला सांगत होते की याला अजिबात घेऊन जाऊ नका म्हणून, पण तुम्ही माझं ऐकलं नाही असं निरूपा आरोप करते. तुम्ही काय केलं, या दोघांना नाट लावायला घेऊन गेलातच बरोबर, आणि यांच्यामुळे अगोदरच जी काही नाट लागली आहे ती काय कमी आहे का?
आता मीरावर लगेच ती घसरू लागते आणि म्हणते की काय ग, तू आमच्या घराचा उमरा ओलांडला आणि या घराला नाट लागली आणि येताने भिकाऱ्यावनी रिकाम्या हाताने या घरात आलीस, पण येताना तिचं घाणेरडं नशीबसुद्धा घरामध्ये घेऊन आली आणि सगळीच्या सगळी वाटच लागली, सगळ्या गोष्टींची वाटच लागली तुझ्या नशिबामुळे, असं म्हणून निरूपा नको ते आरोप मीरावर करते. तेव्हा आता रडतच निरूपा विचारते, काय हो आता करायचं तरी काय, त्या पनवतीमुळे सगळे पैसे गेले आपले, अहो तुमच्या आयुष्यभराची कमाई गेली, असं ओरडून ओरडून ती आता सांगत असते. अहो बोला ना काहीतरी, असं म्हणून सुधाकर रावांना ती बोलायला सांगते, पण ते काहीही आता बोलत नाही. त्यानंतर आता देविका म्हणते, आई तुम्ही म्हणताय ना ते अगदी पटतंय मला, कारण ही मीरा जितकी चेहऱ्याने साधी दिसते ना तितकी नाही आहे ही. ही तर एक नंबरची संधीसाधू मुलगी आहे आणि हा हिचा नवरा जरा थोडा राग आला तर डोळ्यात आत्ता काहीतरी घालेल असं नेहमी वाटत असतं. या घरात या दोघांबरोबर राहणं किती डेंजरस आहे, हो की नाही बेबी? मग आता पंकज म्हणतो, हो बेबी, अगं हे तर काहीच नाही, तू तर आत्ता आलीयस ग या घरात. अगं लहानपणापासून हा माझ्याबरोबर कसा वागत आलाय ना याचा विचारसुद्धा तू कधी करू शकत नाही. तेव्हा देविका म्हणते, हो अरे मी समजू शकते. मग आता निरूपा म्हणते, अगं देविका तू तर बरोबर ओळखलं, तू तर हुशारच आहे, कारण माणसांना ओळखण्याला तुझी चांगलीच पारख आहे आणि कोणापासनं लांब राहायचं तुला सर्वात जास्त चांगलं समजतं. मी केव्हापासनं या दोघांना समजावते, परंतु या दोघांना खूपच पुळका आहे ना या सत्याचा. त्याचवेळी आता सुधाकर रावांना निरूपा पुन्हा म्हणू लागते, अहो पंकजच्या हातनं जेव्हा पैसे गेले होते तेव्हा तुम्ही त्याला किती मारलं होतं. तेव्हा सुधाकर रावांना आठवा, माझी सर्व रक्कम ही पंकजची गर्लफ्रेंड घेऊन पळाली होती, तेव्हा मी त्याला खूप मारलं होतं. हे सगळं आठवून आता तो पंकजकडे पाहतच राहतो. पुढे आता निरूपा म्हणते, आता याच्यामुळे पैसे गेले तर याच्याबरोबर सुद्धा हेच करणार ना तुम्ही? तेव्हा देविका म्हणते, हो असंच करायला हवं. अहो बोला की द्या की उत्तर, असं म्हणून निरूपा त्यांना फोर्स करते. तेव्हा आता सुधाकरराव काहीही बोलत नाही. ते पाहून आता पंकज म्हणतो, पप्पा. आता सुधाकरराव काही बोलत नाही ते पाहून निरूपा खूपच रागात म्हणते की आता तुम्ही काही बोलणार नाही, कारण तो तुमचा लाडका लेक आहे ना म्हणून. मग आता सत्यालाच खूप वाईट वाटतं. तेव्हा तो निरूपाला म्हणतो, जरा गप्प राहा की, अगं दिसतंय ना माझ्या बापाला त्रास होतोय तो, तेव्हा तुला लाज वाटते का रे बोलायला? अरे त्यांना त्रास होतो ना तो फक्त तुझ्यामुळे होतोय. काय रे माझ्या नवऱ्याच्या जीवावर उठलास का, असं म्हणून ती काही पण आरोप त्याच्यावर करू लागते. आणि काय रे, जेव्हा माझ्या बबड्याकडनं तुझ्या बापाचे पैसे गेले होते तेव्हा कसा वागलास होता तू, तुला आठवतंय का, असं म्हणून निरूपा त्या घटनेची जाणीव त्याला करून देत असते. तेव्हा सर्वजण खूपच रागात आता सत्याकडे पाहू लागतात. तेव्हा आता सत्याला आठवतं की मी ना पंक्याला खूप बदडून काढला होता, घराबाहेर नेऊन त्याला लाथेने सुद्धा मारलं होतं. आता निरूपा म्हणते, माझ्या बबड्याचे तू अक्षरशः हाल हाल करून टाकले होते, दाखवू का तुला कसे हाल केले होते ते. तेव्हा आता निरूपा रागातच लगेच सत्याची कॉलर पकडते आणि त्याला बाहेर ढकलून देत असते. तेव्हा सर्वजण आता खूपच घाबरतात आणि निरूपाकडे पाहू लागतात. निरूपा सारखा सारखा त्याचा अपमान करत असते. त्यानंतर ती त्याची कॉलर पकडून सारखा सारखा त्याला ढकलत असते आणि म्हणते, दाखवू का अजून दाखवू, असं म्हणून त्याचा अपमान करते. तेव्हा सत्याचा होणारा अपमान आता मीराला अजिबात सहन होत नसतो आणि तिला वाईट वाटतं. आता ती विचारते, काय रे लाथाबुक्क्यांनी तुडवलं होतं ना माझ्या पंकजला तू, आणि घराबाहेर सुद्धा काढलं होतंस, अरे आठवतंय का तुला, आठवतंय का, असं म्हणून निरूपा त्याच्यावर ओरडते आणि पुन्हा एकदा सत्याचा हात पकडून त्याला बाजूला ढकलत असते. तेव्हा सत्या आता सारखा सारखा सुधाकर रावांकडे पाहत असतो. पुढे आता निरूपा म्हणते, माझ्या डोक्यावर हात ठेवून तू माझ्या बबड्याला शपथसुद्धा घ्यायला सांगितली होती. तेव्हा पुढे आता सत्याला आठवतं, मी पंकजला अशी शपथ घ्यायला सांगितली होती की पुढच्या 6 महिन्यांमध्ये मी पुन्हा माझ्या बापाचे पैसे परत करेन. हे सगळं काही आठवून सर्वजण आता सत्याकडे पाहतात. पुढे आता निरूपा म्हणते, अरे आता तू सुद्धा सांग ना, तुझ्या रागावर कंट्रोल करून तू सुद्धा तुझ्या बापाचे सगळे पैसे फेडशील म्हणून. आता मला शेवटचा निर्णय घ्यायचाच आहे, मला एकच सांग, तू आत्ताच्या आत्ता घराबाहेर जाणार आहे की तुझ्या बापाचे पैसे फेडणार आहे? तेव्हा पंकज आणि देविका हे दोघेही टपूनच असतात की कधी एकदा मम्मा या सत्याला घराबाहेर काढतीये. पुढे आता कुणाच्या डोक्यावर हात ठेवून तू शपथ घेणार आहे, तुझ्या बापाच्या की बायकोच्या? त्यावेळी सत्या मात्र काहीच बोलत नाही, एकदम शांत शांत असतो. तर मीराला आता खूपच टेन्शन येतं, पुढे काय करावं. सुधाकर राव अगदी शांत बसलेले असतात, तर देविका आणि पंकज टपूनच बसलेले असतात की कधी एकदा मम्मा याला बाहेरचा रस्ता दाखवतीये. त्यानंतर सत्यासुद्धा एकदम गप्प असतो. तेव्हा आता सत्याची कॉलर पकडून पुन्हा एकदा सुधाकर रावांच्या अंगावर लगेच निरूपा ही त्याला ढकलून देते. तेव्हा निरूपा आता म्हणते की ठेव तुझ्या बापाच्या डोक्यावर हात आणि घे शपथ की पुन्ह्यांदा असं वागणार नाही म्हणून, तुझे गेलेले पैसे मी परत देईन असं तुझ्या बापाला म्हण. तेव्हा सत्या आता एकदम गप्प गप्प असतो, काही पण बोलत नाही, कारण आता त्यालाच खूप टेन्शन आलेलं असतं, मी चुकीचं वागलोय की बरोबर वागलोय, कारण आता माझ्या बापाची एवढी तो ढवळे हा इज्जत काढत होता आणि माझ्या बापाला काही पण बोलत होता, मग मी एवढा माझ्या बापाचा अपमान सहन का करून घेऊ असं सत्याला वाटत असतं आणि म्हणूनच त्याने चांगली ढवळेची धुलाई केलेली असते.
म्हणून तो आता या क्षणी शांत असतो, काहीही बोलत नसतो. पुढे आता सत्या एकदम शांत असतो, त्यामुळे आता निरूपा विचारते दुसऱ्यांना बोलताना, तू तर खूपच गरम असतो रे, गरम डोक्याचाच आहेस तू, आणि पण तुझी बारी आली तर तू एकदम थंडच पडला का? ए बोल ना, अरे आता काय दातखीळ बसली की गळ्यामध्ये तुझ्या हार अडकलाय, असं म्हणून आता निरूपा ही सत्याला जाब विचारते. तेव्हा रागातच आता निरूपा म्हणते की आज माझ्या नवऱ्याचे पेन्शनचे पैसे फक्त तुझ्यामुळे गेले, पण आता इथून पुढे अजिबात तू या घरात राहायचं नाहीस, असं म्हणून ती आता सत्याला घराबाहेर काढण्याची धमकी देत असते आणि म्हणते की लवकरात लवकर तू इथून चालतं व्हायचं, नाहीतर मी तुझ्याकडे बघेनच, असं म्हणून ती सत्याचा सततचा अपमान आता करू लागते. निरूपा आता खरंच सत्याला घराबाहेर काढते की काय हा प्रश्न सर्वांना पडतो, त्यामुळे सर्वजण आता निरूपाकडे पाहतच राहतात. त्यानंतर आता निरूपा ही धक्का मारते आणि म्हणते की निघतो की नाही अगोदर बाहेर. सत्याला आता ती घराबाहेर काढण्याच्या प्रयत्नातच असते. तेव्हा आता मीराला खूप वाईट वाटतं की माझ्या नवऱ्याचा एवढा अपमान इथे हे सर्वजण करतायत. तेव्हा आता सत्याला बाहेर काढत असताना इकडे मीराच्या काळजाचा ठोका चुकतो. तेव्हा ती आता म्हणते की अहो ऐकून तरी घ्या ना. मग आता निरूपा रागातच विचारते, काय ऐकून घ्यायचंय गं, तुम्ही गेला होतात ना तिकडे, मोठा दिवा लावून आलात, आता अजिबात माझ्यामध्ये कुणीही बोलणार नाही, मी तुला आत्ताच सांगते तू गप्प बसायचं, कारण तुझ्या नवऱ्याने खूप मोठे मोठे दिवे लावले आहेत, आत्ता या पेन्शनची खरंच खूप गरज होती, परंतु आत्ता ते पैसे आपल्याला मिळणार नाही आहेत म्हटल्यानंतर करायचं तरी काय, असं म्हणून निरूपा आता सत्या आणि मीराला दोष देऊ लागते. त्यावेळी आता पंकज रागातच विचारतो, ओ पप्पा आता तुम्ही बोला ना, तुमच्या लाडक्या मुलाच्या अगेन्स्ट तुम्ही नक्की काय ॲक्शन घेणार आहात, असं म्हणून पंकज आता फोर्स करू पप्पा आता बोला, कारण तेव्हा तर तुम्ही मला किती मारलं होतं, त्याचबरोबर या सत्याने माझ्या मम्माची मला माफी मागायला सांगून तिच्या डोक्यावर हात ठेवायला सांगून सगळं काही स्वतःच्या मनाप्रमाणे घडवलं होतं, आणि मग आता तुम्हाला काय झालं, आता तुम्हीसुद्धा असंच करा आणि या सत्याला माफी मागायला सांगा, त्याचबरोबर मी सुद्धा त्याला तसंच मारणार आहे जसं त्याने मला मारलं होतं, असं आता निरूपा आणि त्याचबरोबर पंकज हट्टच करू लागतात. तेव्हा आता सत्या एकदम शांत शांत असतो, तो काहीही बोलत नाही. मात्र आता मीराला प्रचंड राग आलेला असतो, तिच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते, कारण आता कुणीच का ऐकून घेत नाहीये असा प्रश्न तिला पडतो. ती आता निरूपाला सांगण्याचा प्रयत्न करते की अहो ऐकून तरी घ्या, परंतु निरूपासुद्धा अजिबात ऐकून घेत नसते. तेव्हा ती आता म्हणते की मी काहीच ऐकून घेणार नाही, तू एकदम गप्प बसायचंस. तेव्हा आता ओ पप्पा अहो बोला की, असं पंकज मोठ्या मोठ्याने सुधाकर रावांवर ओरडत असतो. परंतु सुधाकर रावांचा खरंच सत्यावर ना खूप जीव असतो, त्यामुळे ते सत्याला काही बोलत नाही आणि ढवळेने कोर्टामध्ये जे काही सांगितलेलं असतं स्टेटमेंट माझ्या विरोधात ते सुद्धा पूर्णपणे चुकीचं असतं. त्यामुळे यावेळी तरी सत्या बरोबर आहे असं सुधाकर रावांना वाटतं, परंतु पेन्शनसुद्धा आता मिळणार नाही या विचाराने ते पूर्णपणे खचून गेलेले असतात आणि त्यामुळेच यावेळी ते शांत असतात. ते सत्याविरोधात काहीही बोलू शकत नसतात. आता कोण चुकीचं कोण बरोबर हे सुधाकर रावांना कळत नसतं म्हणूनच ते एकदम गप्प असतात. त्यानंतर आता निरूपा म्हणते, मी अजिबात गप्प बसणार नाही, कारण याला याची जागा दाखवूनच द्यायला हवी, असं म्हणून ती आता सत्याला लगेच धक्के मारून घराबाहेर काढण्याच्या प्रयत्नात असते. तेव्हा आता त्याला जेव्हा ती दरवाजाजवळ घेऊन जाते ना तेव्हा सुधाकर रावांना अतिशय वाईट वाटतं. तर पंकज आणि देविका हे खूपच खुश झालेले असतात, कारण आता हा पनवती घराबाहेर जाणार या विचाराने आता त्या दोघांनाही खूपच असा आनंद होतो. मग नंतर आता निरूपा ही सत्याला म्हणते की मी आता गप्प बसणार नाही, तुझ्याकडे बघतेच आता, असं म्हणून ती सरळ सरळ सत्याच्या कानाखाली मारण्याच्या प्रयत्नात असते. पण मीरा आता धावतच पुढे येते आणि आपल्या नवऱ्याची इज्जत वाचवत ती आता लगेच निरूपाचा हातच पकडते आणि म्हणते की अजिबात यांच्यावर हात उचलायचा नाही. आता मीराने तो पकडलेला हात पाहून इकडे निरूपाच्या तळपायाची आग मात्र मस्तकात जाते. तेव्हा आता देविका आणि पंकज हे दोघेही मीराकडे पाहतच राहतात, कारण मम्माचा हात पकडण्याची हिची हिंमत झालीच कशी असा प्रश्न त्या दोघांना पडतो. तर निरूपाला आता राग आलेला असतो आणि रागातच ती आता लगेच मीराकडे पाहते. आपल्या नवऱ्याचा स्वाभिमान जपत आता मीरा ही निरूपाला खूप काही बोलते आणि म्हणते, निकाल अजून लागलेला नाही आहे, आपल्या हातून अजून काहीही निसटलेलं नाही आहे, बाबांची पेन्शन त्यांना मिळूसुद्धा शकते, तुम्ही असा लगेच यांच्यावर असा आरोप करू शकत नाही की पेन्शन मिळणारच नाही आणि ती फक्त यांच्यामुळे, पण तुम्ही समजून घ्या, मी मघापासून तेच सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते, असं म्हणून मीरा निरूपाला गप्प करते. तेव्हा निरूपा आता रागातच म्हणते की तुझ्या नवऱ्याने जो काही तमाशा केला आहे ना त्यामुळे आपल्या हातात आता काहीही राहिलेलं नाही आहे, आता तू भरून देणार आहेस का माझ्या नवऱ्याचे पैसे, असं म्हणून आता निरूपा सतत तिच्यावर ओरडते. त्यावेळी आता मीराला काय सांगावं हेच कळत नाही. सुधाकर रावांना खूप वाईट वाटतं की माझ्या लेकाला आणि सुनेला किती ह्या निरूपाने ऐकवलंय. त्यानंतर सुधाकरराव एकदम गप्प गप्प असतात. तेव्हा आता मीरा म्हणते, समजून घ्या मला, मी काय सांगते ते जरा ऐका, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, आपल्याला पैसे पुन्हा मिळू शकतात. तेव्हा सत्या म्हणतो, हो मग आता तोपर्यंत आम्ही काय वाट्या घेऊन इकडे तिकडे फिरत राहायचं का, असा सवाल आता लगेच निरूपा करते.
त्यानंतर निरूपा एकदम टोकाचा निर्णय घेते आणि म्हणते की ही घाण घरातनं गेलीच पाहिजे. मग त्यानंतर तुळशीचं पाणी आपल्या घरावरून शिंपडेल मी आणि तेव्हा सगळं काही नीट होईल, असं म्हणून सत्याचा ती सतत अपमान करते. तेव्हा सुधाकर रावांना अजिबात निरूपाचं हे बोलणं ऐकवत नाही. ते आता रागातच तिच्याकडे पाहतात. मग आता निरूपा रागातच म्हणते, सारखं आपलं बाप बाप करत राहायचं. अरे बापासाठी जेव्हा काहीतरी करायची वेळ येते ना तेव्हा आम्हालाच बापरे असं म्हणावं लागतं. असा काहीतरी गोंधळ घालून ठेवतोस आणि मग सगळा काही आमच्या अंगलट येतो, असं म्हणून निरूपा आता सत्याचा अपमान करते. नंतर रागातच आता निरूपा म्हणते, अरे तू आणि ही तुझी बायको, तुम्हा दोघांबरोबर घरात राहायचं म्हणजे ना असं उकिरडामध्ये राहण्यासारखं आहे, असं म्हणून ती आता पुन्हा एकदा त्या दोघांचाही अपमान करते. तेव्हा सत्याला आता खूप राग येत असतो. त्याच्या तळपायाची आग मस्तकात जात असते, कारण माझा आणि माझ्या बायकोचा या घरामध्ये खूप अपमान होतोय असं त्याला वाटत असतं. परंतु आता त्याचाही नाईलाज असतो, कारण माझ्या थोड्याशा का होईना चुकीमुळे आज माझ्या बापाचे पैसे मिळाले नाही याचं दुःख त्याच्या मनात असतं. मग त्यानंतर आता देविका म्हणते, आई हे पहा, मी लहान तोंडी मोठा घास घेतीये, परंतु हे दोघे जेव्हापासनं घरात आहेत ना आपल्या, हो लग्न करून या घरात आल्यापासनं मी बघतीये या दोघांकडून एवढ्या निगेटिव्ह वाईब्स येत आहेत ना आपल्या घरामध्ये की एकही काम धड होत नाही. तेव्हा आता पंकज रागातच म्हणतो, एक्झॅक्टली मलाही हेच म्हणायचं आहे, कारण आता कितीही काम केलं ना तरी यश मिळत नाही, कितीही प्रयत्न केले ना चांगल्या नोकरीसाठी तरीही नोकरी मिळत नाही. अहो तुम्हाला माहीत नसेल परंतु नळामध्ये एखादी घाण अडकली तर कसा पाण्याचा फ्लो कमी होतो, तशी ही घाण जोपर्यंत आपल्या घरात आहे ना तोपर्यंत एकही काम होणार नाही, असं पंकज रागातच म्हणतो. फक्त आणि फक्त या दोघांमुळे आमच्या प्रॉस्पेरिटीचा फ्लो कमी झालाय, फक्त यांच्यामुळे, असं म्हणून पंकज आता उगीच मोठ्या मोठ्याने आरडोओरडू लागतो. तेव्हा नाहीतर काय घाण नुसती, असं म्हणून निरूपा आता सत्याकडे अगदी विचित्र नजरेने पाहते. बिचाऱ्या सत्याला वाईट वाटतं आणि तो तेथून जातो. मग आता सत्यजित बाळा इकडे ये असं सुधाकर राव म्हणतात. त्यावेळी आता मीरा म्हणते, अहो थांबा. तेव्हा निरूपा म्हणते, जा रे जा, परत घरात नाही आला ना तरीही बरं वाटेल आणि तुला जीव द्यावासा वाटला ना तरीही तो सुद्धा देऊन ये. तेव्हा मीराला आता प्रचंड राग येतो. ती रागातच आता तिच्याकडे पाहते आणि मग निरूपा विचारते, काय गं तुला सुद्धा जायचं आहे का त्याच्या पाठीमागे? तू सुद्धा ही एक घराला लागलेली नाटच आहे, तू सुद्धा जा आता तुझ्या नवऱ्याच्या पाठीमागे. तेव्हा मीरा आता लगेच त्याच्या पाठोपाठ जाते. त्यानंतर सत्या आता लगेच त्याच्या गाडीजवळ येतो आणि म्हणतो, डार्लिंग तुला तर माहीतच आहे की माझ्या मनात काय खदखद आहे, कारण तो ढवळेकर आहे ना त्या ढवळ्याला मी तर काही सोडणारच नाही आहे. आज तेथे असणाऱ्या सर्वांसमोर तो माझ्या बापाचा अपमान करत होता. माझ्या मनात जे दुःख साठलंय ना ते फक्त तुलाच माहीत असतं, असं म्हणून तो गाडीवरून हात फिरवतो. माझ्या बापासारखा साधा आणि सरळ माणूस शोधूनसुद्धा सापडणार नाही. ते माझ्या बापाची बाजू तिथे घेणं मला महत्त्वाचं होतं. म्हणजे माझा बाप पूर्णपणे तिथे खचून गेला होता. त्याच्या डोळ्यातील पाणी मला पाहावलं नाही आणि म्हणून मी हे असं केलं. मी कसं माझ्या बापाचा अपमान सहन करून घेऊ तूच सांग बरं. पण झालंय असं ना, आता मी तिथे राडा घातल्यामुळे, मी तिथे बोलल्यामुळे हे सर्व प्रकरण माझ्या बापाच्याच विरोधात जाईल असं मला वाटायला लागले. खरं तर मीच वेडा, मलाच काही समजत नाहीये. कारण मी जे काही केलं ना ते बरोबर होतं की चुकीचं होतं हेच कळत नाही. पण एवढं मात्र नक्की की माझ्या रागामुळे खूप मोठा प्रॉब्लेमसुद्धा होऊन बसलाय. तेव्हा आता सत्याला खूप पश्चाताप होत असतं की मी हे नसतं केलं तर माझ्या बापाची मिळाली असती, परंतु आता काहीच हाती लागणार नाही या विचाराने त्याला खूप टेन्शन येतं. तर आता मीरा ही तेथे येते आणि सत्याकडे पाहतच राहते, कारण आता सत्याला कसं समजावं हे सुद्धा तिला कळत नाही. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या आता त्याच्या वडिलांना म्हणजे सुधाकर रावांना विचारतो की जर आपण चुकलोच नाही तर आपण का झुकायचं बाप? आपली बाजू ही सत्याची आहे, त्यावेळी कधी कधी झुकलं तर आपला पुढचा मार्ग खूप सोपा होतो बाळा. सुधाकर राव आता त्याला समजावत असतात. त्याचवेळी सत्या म्हणतो, जेव्हा बापाचा प्रश्न येतो ना तेव्हा समोरच्याने झुकायचं, पण हा सत्या कधीच झुकणारा नाहीये. तर आता दुसरीकडे राग राग नुसता राग असं मीरा सत्याला रागातच म्हणते, आज तुमच्यामुळे बाबांची पेन्शन अडकली असती. तेव्हा सत्या म्हणतो, आपल्या बापाच्या वाकड्यात जाणाऱ्या मी कुणालाच सोडणार नाही. त्यानंतर आता मीरा म्हणते, थांबा एक मिनिट, माझ्या डोक्यात एक कल्पना आहे, तुमच्या याच रागाचा उपयोग करून आपण बाबांची पेन्शन मिळवायची. तेव्हा सत्याला मीराचं म्हणणं पटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.